पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवान स्पोर्ट्स बाईकमधून मिळणारा थरार एका तरुणाच्या आयुष्याचा शेवट करणारा ठरला. पनवेलमधील पळस्पे गव्हाणफाटा रोडवर झालेल्या अपघातात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला. भरधाव वेगात असलेल्या स्पोर्ट्स बाईकवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे समोर आले आहे. चिन्मय मसाळ असे या अपघातात मरण पावलेल्या तरुणाचे नाव असून तो घणसोली येथील टॉवरमध्ये राहत होता. चिन्मयला स्पोर्ट्स बाईकची आवड असल्याने त्याने लाखो रुपये किमतीची स्पोर्ट्स बाईक घेतली होती. या बाईकवरून तो आपल्या मित्रांसोबत खोपोली येथे बाईक रायडिंगसाठी गेला होता. 11:45 वाजण्याच्या सुमारास चिन्मय पळस्पे गव्हाणफाटा रस्त्यावरील साई वर्ल्ड येथील पुलावर चिन्मयचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि त्याची बाईक थेट रस्ता दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या दोन कारवर जोरात धडकली. यात चिन्मय गंभीर जखमी झाला आणि रस्त्यावर पडला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. स्पोर्ट्स बाईक क्रमांक MH 43 CJ 1497 हिने वॅगनार कार क्रमांक MH 47 A 0984 आणि ह्युंदाई i10 car क्रमांक MH 46 CM 1958 या दोन कारला धडक दिली. यात चिन्मय मसाळ याचा मृत्यू झाला.